जय हिंद मित्रांनो, RH Maharashtra या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करतो. पोलीस भरती 2024 संबंधात नवीन अपडेट आलेली आहे मित्रांनो. टोटल 110 असून OBC या कॅटेगरीला मित्रांनो एकही जागा नाही मित्रांनो. तर संपूर्ण जी माहिती आहे आणि कोणत्या जिल्ह्याची ही जाहिरात आहे ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल बटन नक्की ऑन करा. त्यामुळे असेच येणारे पोलीस भरती संबंधित नवीन नवीन अपडेट जी आहे तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये मिळत राहील. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला. तर हे बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती 2022-23, पोलीस अधीक्षक कार्यालय गोंदिया, ठिकाण गोंदिया. तर मित्रांनो, ही गोंदिया जिल्ह्याची जाहिरात आहे मित्रांनो. तर बघा, दिनांक 29/2/2024 संपूर्ण माहिती जी आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे बघा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस शिपाई 2021 त्यानंतर शासनाने वेळोवेळी केलेल्या सुधारणा आणि दिनांक 23/6/2022च्या आदेशान्वये केलेल्या सुधारणानुसार जिल्हा गोंदिया पोलीस अधीक्षक यांच्या आस्थापनेवर सन 2022-23 मध्ये पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी 110 पदे भरण्यासाठी पोलीस शिपाई पदाची भरती आयोजित करण्यात येत आहे मित्रांनो. तर बघा, गोंदिया जिल्ह्याची ही जाहिरात आहे मित्रांनो. तर यामध्ये बघा, पोलीस शिपाईची टोटल जी आहे 110 जागा आहेत मित्रांनो. त्यामध्ये बघा, सर्व कॅटेगरीनुसार यामध्ये जागा दिलेली आहे. तुम्ही बघा, अनुसूचित जातीच्या आहेत, अनुसूचित जमातीच्या पण जागा नाहीत मित्रांनो. त्यानंतर विजा अच्या जागा आहेत, भज कच्या पण जागा नाहीत, भज बच्या जागा नाही आहेत मित्रांनो, भज डच्या आहेत, त्यानंतर भज कच्या आहेत, भज डच्या, त्यानंतर विमा प्रच्या पण जागा एक पण नाही आहेत मित्रांनो. त्यानंतर OBCच्या बघा एक पण जागा इथं दिलेल्या नाही आहेत. त्यानंतर याच्या बघा EWAच्या जागा आहेत आणि ओपनच्या जागा आहेत. टोटल इथे 110 जागा आहेत मित्रांनो. तर यामध्ये बघा 1, 2, 3 आणि 4 कॅटेगरीच्या यामध्ये एकही जागा दिलेल्या नाही आहेत मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, 110 जागा असून सुद्धा OBCसाठी एकही जागा रिक्त या जिल्ह्यामध्ये नाही आहे. तर ही गोंदिया जिल्ह्याची जाहिरात आहे मित्रांनो. तर यामध्ये हे जे आहे जाहिरात तुम्ही बघून घ्या. तसेच सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती ज्या आहेत त्या कॅटेगरीनुसार किती जागा आहे सर्व जाहिराती ज्या आहेत त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत मित्रांनो. तर यामध्ये बघा, तुम्हाला 5 तारखेपासून जे आहे म्हणजे आजपासूनच तुमची जी आहे फॉर्म भरण्याची तारीख डेट जी आहे ते सुरू झालेली आहे मित्रांनो. तर सर्वांनी मित्रांनो आपापल्या जिल्ह्यानुसार जे जे तुम्हाला शक्य वाटेल तिथं फॉर्म भरून घ्या मित्रांनो. तर ही होती मित्रांनो आजची अपडेट. यासंबंधी अशीच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, thank you.